आता 1.5 महिन्याचा कारावास संपला, आता पुन्हा 9 दिवसाचा कारावास असणार आहे. तर ही एक सोपी रेसिपी तुम्हाला मी दाखवत आहे. बघून तुम्हाला समजलं असेल की भात आहे, पण तो मी वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या ह्या नवीन रेसिपीमध्ये. तर आपण आता आपल्या आहोत किचनमध्ये. कढई घेतलेले आहे, त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल ॲड केलेलं आहे. तेल थोडासा गरम झाल्यानंतर आपण जिरा ॲड करणार आहोत. जिरा ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपण तुम्हाला जे पण आवडत असेल ते तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे हा आपण भातच बनवत आहोत, पण हा भात आहे तो पनीर बुर्जी भात आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि कसा आहे कॉमेंट्स करून नक्की सांगा. थोडासा हिंग ॲड केलेला आहे, नंतर कढीपत्ता ॲड केलेला आहे. जर चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा. सबस्क्राईब करा तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर आपण थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेले ॲड केलेले आहे आणि बारीक चिरलेला कांदा. फोडणीमध्ये पण कोथिंबीर थोडीशी आपण ॲड केली ना तर फोडणीला फार सुंदर फ्लेवर येतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसा आहे तो रिझल्ट मला नक्की सांगा. खास करून जेव्हा आपण भात फ्राय करतो तेव्हा किंवा आपण वरण बनवतो तेव्हासुद्धा. तर आपण टोमॅटो ॲड करून कांदा टोमॅटो छान फ्राय करून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट. तर हे तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नाही तर स्किप केले तरी काही हरकत नाही. सो हे छान फ्राय झालेले आहे फोडणी. आता याच्यामध्ये आपण घरगुती मसाले ॲड करणार आहोत, जसं की हळदी पावडर, तिखट मसाला. तिखट मसाला तुम्हाला जेवढा आवडत असेल त्यानुसार. सॉरी, आता मी ॲड केलेला आहे धना पावडर आणि हा तिखट मसाला ॲड केलेला आहे. तर मसाले तुम्ही कोणतेही यूज करू शकता, जसे तुम्हाला आवडत असतील त्यानुसार. तर हे मी नेहमीचे घरगुती मसाले यूज केलेले आहेत आणि हा भात बनवलेला आहे. तर मी तुम्हाला असं म्हटलं, 1.5 महिन्याचा कारावास म्हणजे श्रावण चालू होता आणि बऱ्याच लोकांना, बऱ्याच लोकं म्हणजे बुर्जी भातसुद्धा खातात. तर हा बुर्जी भात असा आहे की पनीर बुर्जी भात आहे. तर पनीर बुर्जी भातसुद्धा फार सुंदर होतो. तर आपण हा पनीर आहे तो हाताने मॅश करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर ज्यांना पण अंडा खायची इच्छा असते किंवा नॉनव्हेज त्यांना आवडत असतो, तर तुम्ही असं पनीर भातसुद्धा बनवून खाऊ शकता. म्हणजे एवन कोणाला कळणारही नाही आहे की हा बुर्जी भात आहे करून, म्हणजे पनीर बुर्जी भात आहे एवन कळणारसुद्धा नाही बनवून दिल्यानंतर. आधी सगळ्यांना असं वाटेल की अंडा भात आहे, अंडा बुर्जी भात. तर हा पनीर बुर्जी भात आपण बनवलेला आहे अशा पद्धतीने. आणि पनीर आहे तो छानपैकी परतून घ्यायचा आहे एक 2 ते 3 मिनटं स्लो फ्लेमवरती, म्हणजे त्याला छान तेल सुटला पाहिजे अशा पद्धतीने पनीर आहे तो छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता त्याला तेल सुटलेलं आहे पूर्ण.
आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत भात. हा भात तुम्ही फ्रेश घेतला तरी चालेल किंवा अनफ्रेश उरलेला असेल तरीसुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता. आणि भात ॲड केल्यानंतर तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि खाण्यासाठी तयार असतो हा भात. तर इतका सोपा आहे हा बनवणं आणि बनतोसुद्धा झटपट. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप करा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तेव्हा सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत, लाईव्हच्या नोटिफिकेशन आहेत, फोटोच्या नोटिफिकेशन आहेत, शॉर्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत, त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा तुम्ही आपला जो चॅनल पेजवरती जॉईन बटन आहे तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सुपर thanks करू शकता. So thank you so much everyone. Video पूर्ण बघितल्याबद्दल तुमची मी खूप खूप मनापासून आभारी आहे. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे, तर नक्की सांगा कॉमेंट्स करून. आणि हा भात आपण कशासोबतही खाऊ शकतो, अगदी असाचसुद्धा किंवा सॅलड, पापड, लोणचं ह्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. Bye bye, tata, take care everyone, thank you so much.